गेल्या 10 दिवसांपासून घराघरात आणि सार्वजनिक गणेश मंडळात विराजमान झालेल्या लाडक्या बाप्पांना मंगळवारी मनमाडकरांनी पुढच्या वर्षी लवकर याचं आवाहन करीत फटाक्यांची आतिषबाजी व श्रींच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करत निरोप दिलाय. श्री गणेश कुंडातील विसर्जन प्रसंगी युवक क्रांती मंडळ, हुडकोच्या राजा आदी मंडळांसह विविध 80 मंडळांचा सहभाग होता. भव्य दिव्य मूर्ती आणि आकर्षक सजावट असे यंदाच्या गणेशोत्सवाचं स्वरूप होतं. घरोघरी देखील श्रींचा उत्सव भक्तिभावानं साजरा करण्यात आला. गणेश कुंडावर हजारो गणेश भक्त विसर्जनाच्या वेळी आमदार सुहास कांदे यांच्यातर्फे फरहान दादा खान व पदाधिकाऱ्यांनी सर्व मंडळांच्या अध्यक्षांचा सत्कार केला. भाजपा, उबाठा, राष्ट्रवादी, रिपाई, काँग्रेस आदी सर्वपक्ष पदाधिकारी ही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनंत चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर मनमाड नगरपालिका मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी पोलीस प्रशासनाकडून तसेच निरीक्षक विजय करे यांच्यातर्फे संपूर्ण नियोजन करण्यात आलं होतं. नगरपालिकेतर्फे श्रींच्या विसर्जनासाठी शहराच्या विविध भागात 5 ठिकाणी कृत्रिम विसर्जन केंद्र आणि निर्माल्य संकलन उभारण्यात आलेलं होतं. मनमाड शहराचा आराध्य दैवत व नवसाला पावणारा व गणेश उत्सवातील प्रथम मानाचा गणपती म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध असणाऱ्या वेशीतील नीलमणी गणेश मंडळाच्या पार्थिव गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक लोकमान्य टिळकांचा आदर्श ठेवत पारंपरिक धार्मिक संस्कृतीचं दर्शन घडवत पारंपरिक ढोलताशांच्या गजरात संपन्न झाली. यंदा सलग 28व्या वर्षी या महामिरवणुकीचं सकाळी आयोजन करण्यात आलं होतं. नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक शेषराव चौधरी यांनी सपत्नीक नीलमणी मंदिरात महाआरती करून या पालखी मिरवणुकीचा शुभारंभाचा नारळ वाढविला. मिरवणूक मार्गावर आकर्षक सुशोभित रांगोळी, महाराष्ट्राची लोकपरंपरा सांगणारे गोंधळी पथकाने पालखी पुढे लोककला सादर केली. मिरवणुकीचे शिवकालीन दवंडी देण्यात आली. वाद्यवृंद, सनई, चौघडा, घोडे व उंटस्वार युवती पारंपरिक वेशा, ढोल पशक आदी मिरवणुकीमध्ये सादर केले. विविध प्रात्यक्षिके संपूर्ण मिरवणुकीत लक्षवेधी ठरली आणि मानाच्या पालखी समोर चंद्र, सूर्य, भगवा ध्वज आणि सुगंधित फुलांनी सजवलेली आणि नीलमणीच्या पार्थिव मूर्तीची सुशोभित फुलांनी सजवलेली पालखी यंदाच्या मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरली. मिरवणुकीनंतर मार्गावर महिलांनी ठिकठिकाणी औक्षण केलं. नीलमणी गणेश मंदिर सार्वजनिक ट्रस्ट तर्फे विश्वस्त अध्यक्ष किशोर गुजराती, सचिव नितीन पांडे, विश्वस्त शेखर पांगुळ, गणेश गोविंद रसाळ, प्रज्ञेश खानदाट, नारायण फुलवाणी यांनी संयोजन केलं.